हा महाशिवरात्रीचा व्हिडिओ आहे. आम्ही टुकणीच्या महादेवाला गेलो होतो त्या दिवशी, तर तिथलाच हा ब्लॉग आहे छोटासा. तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला, हा व्हिडिओ तुम्हाला एकदा पाठवला होता, हा डबल एकदा पाठवते मी. तर चला मग. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर चला, हा महाशिवरात्री दिवशीचा व्हिडिओ आहे. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तसं तर महाशिवरात्रीच्या शुभेच्छा माझ्याकडून खूप उशिरा येत आहेत. शुभेच्छा देणंसुद्धा चुकीचं आहे, कारण शिवरात्र होऊन गेल्याच्या नंतर शुभेच्छा देऊन उपयोग काहीच नाही. पण आता व्हिडिओ टाकायचा म्हणल्याच्या नंतर मला व्हिडिओमध्ये शुभेच्छा देणं तर जरुरीच आहे. तर असो, जाऊ द्या आता. सगळ्यात अगोदर हर हर महादेव, कारण महादेवाची पूजा चालू आहे माझी सकाळी सकाळी 5:30 वाजता. असं म्हणतात की शिवरात्र दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पूजा केलेली चांगली असते. मंदिरात जायचं होतं, पण मंदिरात एवढ्या सकाळी एकटी नाही जाऊ शकत होते, कारण सोबतीला कोणीच नव्हतं. त्यामुळे मी गेले नाही. घरीच आपल्या नंदी महादेवाची पूजा करून घेतली पहाटच. तुळशीपासला महादेव काय, घरातला महादेव काय आणि मंदिरातला महादेव काय, महादेव म्हणलं ना सगळा सगळा महादेव एकसारखाच. त्यामुळे म्हणलं की चला, आपला जो तुळशीतला महादेव आहे तर त्याचीच पूजा करून घेऊ. तर इथं माझी पूजा वगैरे फायनली झाली, कारण म्हणजे अभिषेक वगैरे पूर्ण सकाळीच लवकर करून घेतला होता मी. आणि रांगोळी वगैरे राहिली होती, पण किती किती बी काम उरकायचा प्रयत्न केला ना तरी एक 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 करूच तर टाईम होतोच. कारण 5:30ला मी पूजेला बसले होते, तरी काहीतर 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 काम राहतच माझ्याकडून, त्यामुळे मला उशीर झाला. तर असो, तरी पण इथं 6:30 6:45 वाजले असतील, कारण
जाऊन आले माघारी कचरा घेऊन.
जावं का?
आमच्या नळाला पाणी पण नव्हतं आलं अजून. 7ला पाणी येत असतं नळाला. तर इथं शिवरात्र असल्यामुळे हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं
येऊन बसलंय.
दिल तर दूध त्याला.
आणि मला बेल भेटला नव्हता. दुसरं जे बी काही सामान सगळं भेटलं तर तेच मी पूर्ण महादेवाला वाहिलं होतं, कारण बेल थोडा उशिरा येणार होता. आणि गावातल्या मंदिरात गेले नाही मी आजच्या दिवशी, कारण टुकणीवर जायचं होतं उशिरानं दुपारून. त्यामुळे मग गावातल्या महादेवाला नाही गेले, घरच्याच महादेवाची
कपडा आला का?
नाही.
पूजा केली. घरातल्या बाहेरच्या तुळशीपासल्या महादेवाची पूजा करून घेतली.
कपडा उघडला बुचक दिसतो.
हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं, कारण सणवार असला ना तर हळदीचं लेपन, गॅसची पूजा केली ना तर भारी वाटते, एकदम मन प्रसन्न होतं. जे बी काही आपलं निगेटिव्ह असेल, समजा काही टेन्शन असेल तर सगळं निघून जातं डोक्यातून आपल्या, आणि घरसुद्धा आपलं एकदम प्रसन्न शांत वाटतं. त्यामुळे पूजा वगैरे केलेली खरंच भारी वाटतं. त्यामुळे सणावाराला मला रोज तर नाही होत करणं, पण असं काही असलं सणवार, गुरुवार वगैरे काही असलं तर मी करत असते गॅसची वगैरे पूजा, कारण गॅसपाशी आपली अन्नपूर्णा देवी असते. त्यामुळे
म्हणजे पांढऱ्या साडीवरच व्हिडिओ जास्त तरी यायला लागलेत आता अशात. जास्त करून पांढरीच साडी यायली अंगावर माझ्या.
तुझ्यासाठी रोज
आज शिवरात्र आहे, त्याच्यामुळे पांढरी साडी घातली. आता नंतर बघू, आता टुकणीवर जायचे आज, नंतर बदलेल साडी आता. पण पांढऱ्या साडीवर जास्त व्हिडिओ यायला लागलेत. आता किती वाजलेत? 10:30 वाजलेत. एक कस्टमर आलं होतं, ते साड्या वगैरे शिवून द्यायच्या होत्या, त्यामुळे आज उशीर झाला आहे. फराळीचं करायचं राहिले अजून, फराळीचं करायचं आहे अजून. मला जायचं आहे बाहेर, कागदपत्र काही सापडायला गेले, ते जे पाहिजे ते राडा काढून बसले इथं कवापासून झालं. बघा किती राडा काढून ठेवलाय मी इथं,
तू फक्त सांग तुला काय पाहिजे.
किती राडा काढून ठेवलाय. तर इथे ना माझा आधार कार्ड आणि एक फॉर्म भरला होता मी, तर तो फॉर्म मी घरी आणला होता. तो फॉर्मच मला सापडत नव्हता, त्या फॉर्मची मला गरज होती आजच्या दिवशी, पण सापडलाच नाही. तर ते हुडकताना ना मला इथं फोटो सापडले आमचे जुने काही होते. तर हे आमच्या मिस्टरांचा फोटो आहे, खूप जुना आहे, म्हणजे लग्नाच्या अगोदरचा फोटो आहे. तर इथे बघा मी आधार कार्ड वगैरे माझं हुडकत होते, तर मन्या सुटकेसमध्ये जाऊन बसला होता बराच वेळ, तो बाहेर काही निघत नव्हता. नंतर मग बाहेर गेला मी रागावल्याच्या नंतर. तर असो, चला आमचे फोटो तुम्हाला काही थोडेफार आहेत तर ते दाखवते. जास्त काही फोटो नाही आहेत, कारण फोटो एवढे व्यवस्थित पहिले निघत पण नव्हते आणि आत्ताची क्लॅरिटी आणि तेव्हाच्या क्लॅरिटीमध्ये खूप फरक होता, त्यामुळे पहिले काही फोटो एवढे विशेष नाही आहेत. तर हा ना मी येरमाळ्याच्या देवीला ना, तर त्या देवीला मी 11 वाऱ्या करत होते. जर पौर्णिमेला येत होते मी लातूरवरून, तर तेव्हाचा हा फोटो आहे. मी एकटीच येत होते आणि तेव्हाच हा फोटो मी काढला होता. तर अंगावरचा ड्रेस आहे ना तो मी शिवला होता तो बारक्या बहिणीला. तर हा बघा आमच्या लग्नातला फोटो आहे. तर तेव्हा ना, तर बघा फोटो किती बेकार काढलेत तेव्हाचे फोटो. मी तुम्हाला मगाशीच म्हणले होते की तेव्हाचे फोटो काहीच चांगले नव्हते. हा आमचा बाळू आहे लहानपणीचा, हा पण फोटोची काहीच चव नव्हती. इथं पड तिथं पड सारखं चालू होतं, फोटो काही व्यवस्थित ठेवले नाही मी. तर हा बघा लग्नातला, माझं जेव्हा लग्न झालं ना तर तेव्हा मला काहीच समजत नव्हतं, मेकअप पण करायचा समजत नव्हता, काहीच मेकअप वगैरे नव्हता, जसं आहे तसंच उभे राहिली होती मी लग्नाला, कारण तेव्हा एवढं समजत नव्हतं काही. तर असो, तर हा बघा माझा भाऊ आहे, हा एकच भाऊ आहे मला, तो 12वीला गेला होता फिरायला, तर तेव्हाचा फोटो आहे. तर हे बघा लग्नातला. इकडे माझी आजी उभारली.
हाय कर, हाय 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 कर, हाय. हाय कर. हाय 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 हाय. कसं दिसतंय? गुबू गुबू गुबू.
हां धरी धर. तर ही उर्मिलाची पोरगी आहे, ती गेली होती बाहेर, तर पोरगी रडत होती म्हणून मायापाशी दिलं होतं तिनं. नंतर तिनं आली तर ती घेऊन गेली पोरीला तिच्या. तर माझं इथं काम चालू आहे फराळीचं करायला, कारण शिवरात्री दिवशीचा व्हिडिओ होता, त्यामुळे म्हणलं चला थोडेसे फराळ पण शेअर करू तुमच्यासोबत. तर इथे ना शाबू करायला चालू आहे माझा, कारण उशीर झाला होता मला फराळीचं करायला पण. आणि तसं पण उपवास असलं ना तर जेवण केल्यासारखं 2-3 टाईम खायचं नसतं, एक टाईमच खायचं. पण भरपूर पदार्थ झाले होते.
तरी शिवानी मला म्हणली, उपास आहे की काय आहे, एवढं फराळीचं असतं का म्हणून. पण आता जे आहे ते आहे घरामध्ये. शिवानीचे पप्पा असले ना तर घरात खायला काहीच कमी नसतं. न सांगता ते भरपूर काही आणत आणत असतात खायला. त्यामुळे तर आणल्याच्या नंतर टाकून तर नाही देऊ शकत, माणूस खातच. तर असो, माझा इथं शाबू करायला चालू आहे. आणि ना रताळे जे आहेत ना तर शिजवून ठेवले होते. तर मला असे रताळे आवडत नाहीत. मी दूधखीरच करत असते कधी पण रताळ्याची, कारण असे जर रताळे खाल्ले ना तर त्याचे जे म्हणजे मधले जे काय म्हणतात त्याला, केसासारखं असतं ना मध्ये मध्ये आपल्या अद्रकीमध्ये निघतं तसं, तर ते मला आवडत नाही. त्यामुळे मी खिसत असते. खिसल्याच्या नंतर ना ते मधलं जे बी काय आहे ते सगळं निघून जातं, वरच्यावरी राहतं. त्यामुळे मग मी तेच खात असते दूधखीर करून. तर इथे बघा, मी अर्धा किलो शाबू संध्याकाळी भिजू घालून ठेवला होता. शाबू वगैरे हलवून घेतला आणि आता इथं चालू आहे, शाबू वडे करायला चालू आहे. इथं बटाटे वगैरे मी शिजवून घेतलेत. शाबू वडे करायला चालू आहे. तर शाबू वड्यासाठी ना बटाटे शिजवून खिसून घेतले आणि त्याच्यातच मी हिरवं मिरचू, शेंगदाण्याचं कूट आणि बटाटे खिसलेलं होतं, खिसून घेतलं म्हणजे शिजवून घेतलेलं बटाटे त्यात टाकलं. आणि पातळ करायचं, एकदम जाडसर करायचं नाही. जाडसर जर केलं ना तर मधून म्हणजे कच्चं राहतं मधून. त्यामुळे आणि कधी पण मंद गॅसवर तळायचं. फुल गॅसवर जर तळलं ना तरी पण मधून कच्चंच राहतं. त्यामुळे तर हे जे वडे आहेत ना खरंच छान लागतात. एकदम असं कडक कडक लागतात आणि चांगले लागतात गरम गरमच खायला. म्हणजे लई वेळ नाही ठेवायचं. लई वेळ जर ठेवलं ना तर निबर होतात नंतर नंतर. त्यामुळे केलं की लगेच खायचं असतं. तर मी शिवरात्रीला ना एकच टाईम फराळ करते. तसं तर बऱ्याच बायका फराळ पण करत नाहीत, नुसत्या फळांवरच आजच्या दिवशी म्हणजे शिवरात्रीचा उपवास धरतात. पण मी एक टाईम फराळ करते. जेव्हा पूर्ण पूजा वगैरे माझी होईल ना तर तेव्हा 6 वाजता, 5 वाजता असं मी करत असते. पूर्ण जर मला शिवरात्र चं ग्रंथ नाही वाचन झालं तर मी 11वा अध्याय वाचन करते, महादेवाची पूजा वगैरे मांडते, अभिषेक करते आणि नंतरच फराळ करते मी. तर इथे बघा, पेंट खजूर आणली होती. तर मी दूधखीर करून घेतली अगोदर, कारण मी मागे एकदा दूधखीर शेअर केली होती आपलं रताळ्याची. त्यामुळे मग या व्हिडिओमध्ये मी काही घेतलं नाही. आणि त्याला डबल शाबू करायला चालू होतं. थोडासा शाबू ठेवला होता मी निवदासाठी, कारण मी तुम्हाला मगाशीच म्हणलं की मी 3 वाजता 4 वाजता पूजा मांडते महादेवाची. म्हणजे 5-6 वाजेपर्यंत माझी पूजा पूर्ण होते. नंतर मग देवाला नैवेद्य दाखवायचा, नंतर आपण उपवास सोडायचा. त्यामुळे मी 3 वाजता इथं पूजेला बसले होते. मग पूजासाठी वेगळंच शाबू, दूधखीर वगैरे सगळं डबल मी फराळी तयार केलं होतं.
रताळ्याची.
ही दूधखीर मी सकाळी करून ठेवली होती.
तर नंतर मी पेंड खजूर आणली होती, त्यामुळे मग त्यात मी तुकडे वगैरे टाकून घेतले. काजू बदाम जर असले ना तर ते पण तुपात कालवून टाकले तरी चालतं, म्हणजे तुपात खालीवरी करून. तर माझ्याकडे संपले होते, त्यामुळे मी फक्त इथं पेंड खजूरच टाकली आणि तूप टाकून घेतलं थोडंसं.
मी तुझा पांढरा घालते.
एकीकडे स्वयंपाकाची पण तयारी चालू होती आणि इकडे पूजाची पण मांडणी चालू होती, कारण सकाळी एकदा मी शाबू वगैरे करून घेतला होता आणि तेव्हा समूचे पप्पा, काकू आणि शिवानी या तिघांनी खाल्लं होतं शाबू वगैरे.
त्याला लाल पॅन्ट.
आणि नंतर मी प्रसादासाठी म्हणून डबल दूध खीर, आपले शाबू वडे, शाबू डबल दुसरं केलं, कारण आपण खाल्लेलं जे आहे तर ते देवाला नैवेद्य कसा दाखवायचा, त्यामुळे मी नाही दाखवलं. तरी तशी शिवानीला ना केळाचे चिप्स खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. ती माझ्या मागं लागते की घरी करायचे, घरी करायचे, पण कच्चे केळं आपल्या इथे घरी भेटत नाही सहसा आमच्या इकडे. त्यामुळे मग शिवानीचे पप्पा गाडीहून प्रत्येक वेळेस येताना ना 2-2 4-4 पुढे एकखट्ट्याच घेऊन येतात. तर इथे बघा पूर्ण माझं फराळीचं तयार झालं आहे. जे बी काय आपण खाणार आहेत तर तेवढं सगळं ताटामध्ये ठेवायचं, कारण आपण जे खाणार आहेत तर ते देवाला पण ठेवायचं असतं. आपल्याला खायला आवडतं मग देवाला नाही का आवडत? त्यामुळे मी जे बी काही मी खाणार आहे तर सगळं ताटामध्ये ठेवलं, देवाला नैवेद्य दाखवला, माझी आरती वगैरे करून घेतली. 11वा अध्याय होता शिवलीला अमृतचा, तर तो पठण केला मी. आणि नंतर मग मी फराळ म्हणजे उपवास सोडला. 4:30-5 वाजता उपवास सोडला. 5 वाजले असतील मला उपवास सोडायला, कारण हेच ताट मी नंतर उपवास सोडायला घेतलं होतं महादेवापासलं. आणि आपल्याला तर सगळ्याला माहितीच आहे की तुळशीचं पान ठेवल्याशिवाय देवाला नैवेद्य ग्रहण होत नाही, त्यामुळे तुळशीचे पानं पण मी नैवेद्याला ठेवून घेतले. तर आता इथं नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं आहे आणि आता मी फायनली आरती करून घेते महादेवाची. माझा पहिल्यापासूनच नेम आहे, मी कंप्लीट 5 वाजता, 6 वाजता, 5 वाजता, 6 वाजताच प्रत्येक वेळेस उपवास सोडते शिवरात्रीचा. पूर्ण उपवाशी पण नाही राहायचं, फराळ म्हणजे फळं खाऊन पण उपवास नाही सोडायचा, कारण आपल्या तब्येतीकडे पण लक्ष देणं जरुरीचं असतं. देवधर्म पण करावा लागतो आणि आपल्या तब्येतीकडे पण लक्ष द्यावं लागतं. आणि सध्याच्या काळात ना उपाशी राहणं शरीरासाठी खूप हानिकारक झाले, त्यामुळे मग मी उपाशी नाही राहत. एक टाईम फराळ करून मी शिवरात्र धरते. तर इथे बघा फायनली माझी पूजा वगैरे सगळी झाली होती. शिवानीचे पप्पा पण शिवरात्रीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी आले होते, त्यामुळे म्हणलं त्यांना पण पाया पडून घेऊ, तर त्यांनी पण पाया पडले आणि नंतर मी पण त्यांच्या पाया पडले, कारण असं तर कधी घरी नसतात, महिना महिना गाडीवर जातात, त्यामुळे आज शिवरात्री दिवशी आले होते. म्हणलं चला त्यांचं पण दर्शन घेऊ. तर म्हणायला शिवानीची मिट्टी असते, म्हणायला पण आरती दे, म्हणायला पण पाया पडायला लाव, त्यामुळे त्याला पण पाया पडायला लावलं, कुंकू वगैरे लावलं, कारण तो पण आपल्यासारखा एक जीवच आहे. तर इथे बघा आता फायनल तयार झालेलं तर फराळ वगैरे सगळी झाली माझी आणि आता 5 वाजले आणि आता आम्हाला जायचं होतं टुकणीवर महादेवाला. तुम्हाला सकाळीच मी बोलले होते की टुकणीवरच्या महादेवाला जायचं आहे म्हणून. तर इथे मी तयार झाले, कारण तीच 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 साडी घालून थोडी बोर झाली होती. दोन चार व्हिडिओमध्ये त्याच साडीवर आले होते, त्यामुळे मी आता साडी चेंज केली. ही पण पांढरीच आहे. तर आता फायनली आम्ही निघालो. आता संध्याकाळी यायला आम्हाला बराच उशीर होईल. तर इथे बघा, ऑटो केला होता. मोटरसायकलीवर तिघाला नसतं जमलं, त्यामुळे आम्ही ऑटोनेच निघालो. ऑटो रिक्षा केला होता. तर इथे बघा, फायनली आता टुकणीवरचा महादेव जास्त लांब नाही आहे. माझ्या हिशोबानं 3 ते 4 किलोमीटर असेल. आम्ही तसं तर चलत जात असतो, 2 वर्ष चलत गेलो, पण आता गल्लीतल्या बायका कुणी निघत नाहीत, त्यामुळे मग सहसा नाही चलत जात. आता शिवानीचे पप्पा जर असले तर मग आम्ही गाडीवरच जात असतो प्रत्येक वेळेस. तर इथे बघा, मंदिरात वगैरे. तर इथे ना कपाळाला जो टिळा आहे तो लावलं म्हणून शिवानीचे पप्पा माझ्या मागं लागले होते. मी नको नको बोलत होते, तरीसुद्धा त्यांनी बळच लावायला लावला. तर इथे बघा, महादेवाच्या मंदिरात पाया वगैरे पडून घेतलं, कारण गर्दी खूप होती. काहीच म्हणजे असं बसून निवांत देवधर्म करायला नाही जमलं. तर आता बघा, फायनली आम्ही बाहेर आले. गर्दी खूप सारी होती. हे प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर खूप म्हणजे नवस केलेला पावतो असं म्हणतात. त्यामुळे ह्या मंदिरात ना गर्दी खूप असते. आता वरचेवर वरचेवर बरंच मंदिर मोठं होतं आहे. पहिले एवढं मोठं नव्हतं, पण आता खूप मोठं झालं आहे मंदिर. तर इथे ना बाहेर सगळ्या बायकांना आपण जे सोबत कोण शिवरात्र वात आणलेली असते, कोण 108 वाती आणलेले असतात, कोण किती कोण किती वाती आणलेल्या असतात बऱ्याच. तर मी पण तुपातली वात आणली होती. तर मंदिरात वाती वगैरे लावू देत नाहीत, जागा पण नाही, कारण तिथं भजन वगैरे चालू होतं. त्यामुळे आम्ही बाहेर बसलो होतो.
दिवे लावले.
तर इथं बाहेरच वाती लावावं लागतं. जेव्हा आपली वात शांत होईल ना, तर तेव्हाच इथून जागेवरचं उठायचं असतं. तर इथे बघा, सगळ्या बायका आपल्या आपल्या वात लावून बसल्या होत्या महादेवाचा जप करत, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता इथं फायनली
पेशंट घेऊन येते आता मी. निघाले बापले तिकडं.
तर इथे ना माझा व्हिडिओ करायला चालू होतं. मग ह्यांचं म्हणणं, हिला बसू दे व्हिडिओ करतच, आपण जाऊ ज्यूस प्यायला, म्हणजेच उसाचा रस प्यायला. हे दोघं बापले पुढे जात होते आणि मी मागेच होते. तर आता बघा, फायनली मी आले इथं रस प्यायला, कारण दुसरं काही नव्हतं इथं, फक्त उसाचा रसच होता फक्त. त्यामुळे मग इथं उसाचा रस घेतला आम्ही प्यायला. आणि कारण एवढा काही थंड पण नव्हता, पण पिलो तसंच. बाहेर आल्याच्यानंतर काहीतरी खाल्ल्या पिल्याशिवाय तर आपलं म्हणजे एन्जॉयमेंट जे आहे तर ते पूर्ण होत नाही. देवाला जाणं असो, फिरायला असो, कुठं पण असो. तर आता बघा, फायनली आम्हाला म्हणजे तासभर झालं होतं. आता रिटर्न आम्ही निघालो होतो आता परत, कारण तास दीड तास गर्दी बरीच होती, त्यामुळे आम्हाला दर्शनाला पण उशीर झाला.
तर आता बघा, फायनली आम्ही निघालोत बाहेर आता, म्हणजेच घरी जाण्यासाठी निघालोत आम्ही आता. तर आता फायनली मी आले घरी आणि आता चला, व्हिडिओचा एंड करते मी इथेच. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटलं नक्की सांगा. बाय. श्री स्वामी समर्थ.